अहिल्यानगरात मृत्यूचा सौदा, डॉक्टर बहुरूपींचं साम्राज्य उघड. नगरात भीतीचं साम्राज्य, डॉक्टर बहुरूपींचा मृत्यूचा कारखाना उघड. डॉक्टर नावाखाली मृत्यूचा व्यापार करणाऱ्या बहुरूपींचं रहस्य आता उघड होतंय. कोविडच्या काळात जेव्हा सगळं जग घाबरून बसलं होतं, त्या काळात या डॉक्टरांनी लोकांच्या भीतीचा धंदा केला. एका साध्या खोकल्याच्या रुग्णाला दाखल करून जबरदस्ती कोविड पॉझिटिव्ह दाखवलं गेलं. रुग्णाच्या नातेवाईकांकडून लाखो रुपये घेतले गेले. उपचाराच्या नावाखाली इंजेक्शनवर इंजेक्शन, औषधं आणि बिलाच्या नावाखाली लूट सुरू झाली. पण अखेर तो रुग्ण जिवंत परतलाच नाही. घरच्यांना सांगितलं गेलं, कोविडनं प्राण गेले. पण खरी गोष्ट काही वेगळीच होती. त्या काळात लोक भयभीत होते. हॉस्पिटल म्हणजे मंदिर वाटत होतं आणि त्या विश्वासाचं सोनं केलं या डॉक्टर बहुरूपीने. 4 वर्षाच्या लढाईनंतर अखेर न्यायालयात पुरावे मांडले गेले आणि संभाजीनगर उच्च न्यायालयाने थरारक आदेश दिला. 5 डॉक्टरांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. न्यायालयाचे आदेश थेट तोफखाना पोलीस ठाण्याला पोहोचले. गुन्हा दाखल झाला, पण कारवाई मात्र शून्य. डॉक्टर बहुरूपींचं हॉस्पिटल आजही चालू आहे. तिथे रोज रुग्ण जातात, ऑपरेशन सुरू असतात आणि फलकावर मोठ्या अक्षरात लिहिलंय, सर्व्हिंग ह्युमॅनिटी. पण शहर विचारतंय, कोणती मानवता? नागरिक संतप्त आहेत. काही जण म्हणतात, हे हॉस्पिटल नाही, मृत्यूचं घर आहे. काही जण म्हणतात, वरच्या स्तरावर कोणीतरी मोठं संरक्षण देतंय. एकीकडे न्यायालयाचा आदेश, दुसरीकडे पोलिसांचं मौन आणि मध्ये जीव गमावलेले निरपराध लोक. शहरात आता कुजबूज सुरू आहे. बहुरूपीला हात न लावण्यामागे कोणाचा हात आहे? काहींचं म्हणणं आहे, राजकीय दबावामुळे पोलीस कारवाई करत नाहीत. सोशल मीडियावर #ArrestBahrupiNow trend होतोय. नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं सुरू केली आहेत. त्यांच्या घोषणांनी नगर शहर हादरलंय. न्याय द्या, आरोपींना तुरुंगात टाका. पण धक्कादायक म्हणजे ज्या हॉस्पिटलमध्ये या घटनेचा उगम झाला ते हॉस्पिटल आजही चालू आहे. डॉक्टर बहुरूपी खुलेआम फिरतोय, हसतोय आणि शहराच्या प्रत्येक कोपऱ्यात तोच प्रश्न घुमतोय. कोकरे साहेब, न्यायालयाच्या आदेशानंतरही अटक का नाही? नागरिक आता पोलीस प्रशासनाला जबाबदार धरू लागले आहेत. काही जण म्हणतात, जर अशा प्रकारे आरोपी मोकळे फिरणार असतील तर सामान्य माणसाचं रक्षण कोण करणार? हे प्रकरण फक्त एका रुग्णाचं नाही, हे त्या प्रत्येक नागरिकाचं आहे ज्याने डॉक्टरांवर विश्वास ठेवला. 4 वर्षांनीही या मृत्यूला न्याय मिळालेला नाही. पण आता जनता पेटली आहे आणि म्हणतीये, या बहुरूपींच्या साम्राज्याचं पडसाद आम्ही ऐकू देणार नाहीत. कारवाई झालीच पाहिजे. पुढील अपडेटमध्ये समोर येणार डॉक्टर बहुरूपीच्या हॉस्पिटलमागचं मोठं राजकीय छत्र आणि ज्याचं नाव उघड झालं की नगर शहर थरारेल. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.